नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी बनवले होते शेवाळ्याचं उपीट, पोहे, रवा उपीट वगैरे खाऊन जर थोडासा कंटाळा आला होता आज, म्हणून म्हटलं आज शेवाळ्याचं उपीट बनवूया आणि पोट भरेल असं शेवाळ्याचं उपीट बनवलं होतं, कारण की आम्ही जरा बाहेर जाणार होतो, त्यामुळे पित्त वगैरे होऊ नये म्हणून शेवाळ्याचं उपीटने पित्त होत नाही म्हणून मी शेवाळ्याचं उपीट बनवलं होतं. हे बघा, इथे मी थोडेसे शेवाळे घेतलेले आहेत दोघा तिघांसाठीच, तिघांचंच बनवणार आहे हा नाश्ता मी. ह्या अशा गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायच्या. यामध्ये मी तूप टाकून भाजून घेतलेल्या आहेत. तूप टाकून भाजल्यामुळेच अशा सुटसुटीत होतात शेवाळ्या. इथे आता आपण फोडणी देऊयात. फोडणीसाठी इथे सर्वप्रथम मी तेल वापरणार आहे. इथे मी थोडंसंच तेल घेतलेलं आहे. तुम्हाला अजून थोडंसं असं जास्त ऑइली खायचं असलं तरी वापरू शकताय तेल, पण मी तर थोडंच तेल घेतलेलं आहे. यामध्ये थोडेसे शेंगदाणे तळून घेणार आहे. यात तुम्ही मटर, गाजर वगैरे घालू शकता, तेही खूप छान लागतं. जरी मटर गाजर घालणार असेल तर असंच सर्वप्रथम आधी भाजून घ्यायचं, मगच ते छान लागतं. इथे मी थोडेसे शेंगदाणेच घातलेले आहेत. मी आता हे एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहेत बघा. ना तळताना सुद्धा असा एकदम चिवड्यासारखा जसा आपण शेंगदाणा तळून घेतो ना तसाच घ्यायचा, तरच ते एकदम असं छान लागतात शेंगदाणे दाताखाली आले की. इथे सर्वप्रथम आता मी मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडून घ्यायची, मगच त्यामध्ये जिरे टाकलेले आहेत. यामध्येच थोड्याशा हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. हिरव्या मिरच्या मी इथं 4 ते 5 वापरलेल्या आहेत. तुम्ही चवीनुसार म्हणजे तिखट तुम्हाला कमी जास्त प्रमाणे वापरू शकता. हे एकदम तिखट अशा मिरच्या आहेत. इथे मी 5 मिरच्या घातलेल्या आहेत. यामध्येच थोडासा मी कढीपत्ता घातलेला आहे. कांदा मात्र तुम्ही जास्त आवडत असला तर घालू शकता. इथे मी एक मोठा कांदा घेतलेला आहे, मोठा कांदा घातलेला आहे. कांदा एकदम छान असा भाजून घ्यायचा, जास्त करपवायचाही नाही आणि जास्त कच्चाही ठेवायचा नाही. म्हणजे कांदा असा ठेवायचा गुलाबी कलर येईपर्यंत. तुम्हाला दाखवते कसा स्टेजमध्ये कांदा भाजायचा. यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे मी. बघा, आपला कांद्याचा कलर गुलाबी झालेला आहे. अशा प्रकारे कांदा भाजून घ्यायचा. यामध्ये थोडासा हिंग घातलेला आहे. आता हे एकसारखं आपण हलवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय किती छान असे आपले कलर आलेला आहे फोडणीला.
शेवाळ्याचं उपीटानं बिलकुल पित्त होत नाही. बाहेर जाताना वगैरे खाल्लं तरी चालतं. पोह्यानं थोडंसं पित्तच होतं. इथे मी आधी पाणी ओतून घेते थोडंसं. इथे मी पाणी थोडंच घेतलेलं आहे. शेवाळ्यांना जास्त पाणी लागत नाही. जसं आपण रव्याला वगैरे चालतं तसं शेवाळ्याच्या उपीटला अजिबात पाणी चालत नाही. इथं मोठी एक वाटी मी पाणी घातलेलं आहे. यामध्येच थोडंसं चवीनुसार मीठ घातलेलं आहे मी. आता पूर्ण पाणी आपलं उकळलेलं आहे बघा हे फोडणीचं. यामध्येच थोडीशी साखर टाकायची. फक्त मीठ मेंटेन करण्यासाठी साखर टाकली जाते. आणि शेवाळ्या कशा भाजल्यात हे पाहू शकताय. पूर्ण अशा सोनेरी कलर होईपर्यंत भाजलेल्या आहेत शेवाळ्या आपल्या. खूप छान होतं शेवाळ्याचं उपीट अशा पद्धतीने केला तर. फक्त शेवाळ्या चांगल्या भाजा म्हणजे तुमचं उपीट अजिबात असं चिकट चिकट वगैरे होणार नाही, घट्ट होणार नाही. असं एकदम सुटसुटीत अशा शेवाळ्याचं उपीट होतं. आता हे आपण थोडंसं झाकून ठेवूयात. तोपर्यंत मी इकडं चहाला ठेवलेला आहे, पाहू शकताय. इथे मी चहा 2 कपच बनवणार आहे, कारण की मुलांना आम्ही चहा देत नाही. इथे मी 3 चमचे पावडर वापरलेले आहे. चहा आमच्यात कडक लागतो. 1 ते 1.5 चमचा साखर घातलेले आहे. इकडे चहा शिजेपर्यंत आपलं उपीटही शिजलेलं आहे, पाहू शकताय. कलर वगैरे बघा किती छान आलेला आहे. पूर्ण असं मोकळं सुटसुटीत आपलं उपीट तयार आहे. यामध्येच आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात. एकसारखं हलवून घ्यायचं असं हे. कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. मी इथं जास्त घालते कोथिंबीर कायम नाश्त्याला. आता तुम्हाला एका प्लेटमध्ये काढून दाखवते आपलं उपीट किती छान असं सुटसुटीत झालेलं आहे ते. इकडे आपण थोडेसे वेलदोडे घालूया चहामध्ये. ज्या वेलदोड्याच्या साली असतात त्या टाकलेल्या आहेत, वेलदोडे घातलेले नाही आहेत. जे आपण काहीतरी असं करताना सालं काढलेले असतात वेलदोड्याची बघा, ते टाकलेले आहेत. नेहमी माझ्याकडे असतात ते वापरलेले आहेत मी इथे. आजचा आपला नाश्ता तयार आहे संडेचा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.